शनिवार सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आठवड्याच्या पहिल्या दिवशी प्रातकाळी येशूचे पुनरुत्थान झाल्यावर त्याने पहिल्या प्रथम मागदलिया मरिया हिला दर्शन दिले. हिच्याच मधून त्याने सात भूते काढली होती. तिने जाऊन हे वर्तमान त्याच्याबरोबर पूर्वी असलेल्या आणि आता शोक करीत व रडत असलेल्या लोकांना सांगितले. आता तो जिवंत असून तिच्या दृष्टीस पडला होता हे ऐकून त्यांनी विश्वास ठेवला नाही. ह्यानंतर त्यांच्यापैकी दोघेजण अरण्यात चालले असता त्यांना तो दुसऱ्या रूपाने प्रगट झाला. त्यांनी माघारी जाऊन इतरांस सांगितले, तरी त्यांनी त्याच्यावरही विश्वास ठेवला नाही. नंतर अकरा जण जेवावयास बसले असता त्यांनाही तो प्रकट झाला आणि ज्यांनी त्याला उठलेले पाहिले होते त्यांच्यावर त्यांनी विश्वास ठेवला नाही, म्हणून त्याने त्यांचा अविश्वास व अंतःकरणाचा कठीणपणा याविषयी त्यास दोष लावला. मग त्याने त्यांना सांगितले की सर्व जगात जाऊन संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा. चिंतन. प्रभू येशू मरणातून उठला आहे यावर विश्वास ठेवण्यास शिष्य अपयशी का ठरले? त्यांनी प्रभू येशूला अनेक आश्चर्यकारक चमत्कार करताना प्रत्यक्ष पाहिले होते. ते तीन वर्षे अहोरात्र त्याच्याबरोबर राहिले. त्यांनी त्याला परिपूर्ण अधिकाराने आणि कृपेने उपदेश व शिकवण देताना ऐकले. विशेष म्हणजे प्रभू येशूने त्यांना आपल्या दुःखसहन व पुनरुत्थानाविषयी आगाऊ सांगून ठेवले होते. तरी प्रभू मरणातून उठल्यानंतर त्यांचे हृदय कठोर झाले आणि त्यांनी लगेच विश्वास ठेवला नाही. आजच्या शुभवर्तमानातून आपणास सांगण्यात आले आहे की इतर शिष्यांनी प्रभू येशूच्या पुनरुत्थानाची शु-, शुभवार्ता शिष्यांना कळवली आणि स्वतः प्रभू येशू त्यांच्यासमोर प्रकट झाला तर त्यांनी विश्वास ठेवला नाही. त्यांचा अविश्वास व त्यांच्या अंतःकरणाच्या कठीणपणामुळे प्रभू येशूने त्यांना दोष लावला. आपण प्रभू येशू परमेश्वराचे रहस्य आपल्या परीने उलगडू शकत नाही, तर त्यासाठी आपणास परमेश्वराची गरज लागते आणि त्या रहस्यावर आपणास विश्वास ठेवावा लागतो. अगदी मोहरीच्या दाण्याएवढा विश्वास असेल तर देवाच्या कृपाशीर्वादाने त्याचे वृक्ष वृक्षात रूपांतर होऊ शकते. शिष्यांनी आपले अंतःकरण कठीण केले होते. त्यांना वाटले आता सर्व काही संपले आहे आणि त्यांचा निर्धार झाला होता की पुनरुत्थान नाही.
त्यामुळे तो विश्वास ठेवण्यास अपात्र ठरतात. आपल्यामध्ये प्रज्वलित करण्यात आलेल्या श्रद्धेच्या ज्योतीची आपण काळजी घेतली पाहिजे आणि त्या ज्योतीचे आपण संगोपन व रक्षण केले पाहिजे. अशा प्रकारे आपण विश्वासात दृढ होऊ शकतो.